नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वांनाच आवडणारी कुरकुरीत अशी लसूण शेव बनवणार आहे आणि ही शेव बनवताना आपण बिलकुल सोडा वापरलेला नाही आणि तुम्ही बघितलंच की शेव पण किती कुरकुरीत झालेली आहे आणि त्याचबरोबर बिलकुल तेलकट झालेली नाही आहे. आणि एवढी जी शेव बघत आहे ना तुम्ही, ती फक्त मी 2 कप बेसन पिठापासून बनवलेली आहे. तर आता शेव बनवायला घेऊ. त्यासाठी लसूण, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे अगोदर मी कोरडंच मिक्सरला बारीक केलं, नंतर थोडंसं पाणी टाकून बारीक केलेलं आहे आणि जी पेस्ट होती ना मिक्सरला बारीक केलेली ती मी गाळून घेतलेली आहे. आणि आपल्याला लसूणाच्या पेस्टमध्ये पाणी टाकून ती गाळूनच घ्यायची आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे 2 कप बेसन पीठ आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वाटीने हे 3 वाटी बेसन आहे. तर आता हे मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये मी 3 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल टाकलेलं आहे आणि ते तेल आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर आपल्याला ते चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. ते गरम आहे म्हणून अगोदर मी चमच्याने मिक्स केलं आणि नंतर हाताने पण चांगलं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली मूठ वळता आली म्हणजे आपलं तेल पिठाला चांगलं लागलेलं आहे. तर आता आपण पीठ मळायला घेऊ. तर आपण जी लसणाची पेस्ट बनवली होती ना, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग ते पाणी संपल्यानंतर आपल्याला दुसरं पाणी घ्यायचं आहे. तर आता हे पाणी संपलेलं आहे. तर मी आता दुसरं नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळं हाताला पण खूप चिटकतं आणि पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे. तर अशा प्रकारे थोडंसं पातळ आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि जी चाळणी असते ना साच्याची, तर ती खरखरीत साईड खालच्या बाजूला ठेवायची आहे. आणि मी साच्यालाही तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे थोडंसं पातळच. आणि आता आपल्याला पीठ साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि पीठ साच्यामध्ये भरताना ते आपल्याला थोडंसं मध्ये चांगलं प्रेस करून भरायचं आहे, नाहीतर शेव पाडताना ती मध्ये मध्ये तुटू शकते. आणि मी या अगोदर दिवाळी फराळातील अजून काही पदार्थांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही तेही व्हिडिओ नक्की बघा. तर मी तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं होतं आणि आपल्याला शेव तळण्यासाठी तेल मीडियम गरम लागणार आहे. तर मी आता गॅस कमी केलेला आहे आणि शेव अशा प्रकारे पाडून घेत आहे. तर मी गॅस कमी केलेला होता. शेव पाडल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि शेव मऊ असते ना, तर ती थोडंसं सेट झाली की मगच आपल्याला उलटून घ्यायची आहे. तर टाकल्याबरोबर लगेच तिला उलटायचं नाही आहे.
आणि शेव तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि शेव अशी तेलामध्ये खाली गेली का तर समजायचं की शेव आपली तळून झालेली आहे. तर आता शेव मी काढून घेत आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटणार आहे. आणि आता मी परत गॅस कमी केला शेव पाडताना. आणि आपण शेव पाडताना जर गॅस मीडियम किंवा फुल ठेवला ना तर हाताला तेलाची खूप जास्त वाफ लागते, त्यामुळेच मी गॅस थोडा कमी करून घेत असते शेव टाकायच्या टाईमला. आणि नंतर परत मीडियम गॅस केलेला आहे. आणि आपण जसं जसं शेव बनवत जातो ना तर अगोदरच्या शेवेपेक्षा नंतरची शेव खूप छान तयार होते. आणि अशाच प्रकारे मी आता बाकी सर्व शेव बनवून घेणार आहे. तर आपण फक्त 2 कप बेसन घेतलं होतं, त्यामध्ये एवढी सगळी शेव तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे लसूण शेव एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप कुरकुरीत होते आणि त्याचबरोबर बिलकुल तेलकट होणार नाही. आणि यामध्ये आपण बिलकुल सोडाही वापरलेला नाही आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मी नंतर शेव तोडूनही दाखवणार आहे. तर एकच नाही तर आपल्या सर्व शेव अशी कुरकुरीत झालेली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक शेअर कमेंटही करा. तर बघू शकता मी तुम्हाला शेव तोडून दाखवत आहे, एकदम कुरकुरीत शेव झालेली आहे आणि बिलकुल तेलकट पण झालेली नाही. तर एकच शेव नाही तर आपल्या सर्व शेव अशी कुरकुरीतच झालेली आहे.